पिकांसाठी सल्फेटचे महत्त्व. वनस्पतींना आवश्यक असणाऱ्या दुय्यम पोषण द्रव्यांमध्ये गंधक हे अत्यंत महत्त्वाचे असे पोषणद्रव्य आहे. नत्र, स्फुरद आणि पालाश नंतर चौथ्या क्रमांकाचे पोषणद्रव्य आहे. समतोल खत नियोजनामध्ये नत्र, स्फुरद व पालाश बरोबर सल्फरचा विचार करणे आवश्यक आहे, कारण सल्फरच्या कमतरतेची लक्षणे अनेक पिकांमध्ये दिसून येत आहेत. गंधकाच्या उपयोगाने अनेक पिकांच्या उत्पादनामध्ये व गुणवत्तेमध्ये वाढ झाल्याचे नोंद झाले आहे. स्फुरद व मॅग्नेशियम इतकीच गंधकाची गरज पिकांना आहे. वनस्पतीच्या वाढीमध्ये गंधकाची गरज आहे हे प्रथम डब्ल्यू. एच. पीटरसन यांनी इस 1911 मध्ये सिद्ध केले. वनस्पतींकडून सतत होणारे उपलब्ध सल्फरचे शोषण, सल्फरमुक्त अशा नत्रखतांचा उपयोग, जमिनीच्या वरच्या थराची सतत होणारी धूप, अधिक उत्पन्न देणाऱ्या पिकांच्या सुधारित जाती आणि सेंद्रिय पदार्थांचा होणारा अपुरा पुरवठा या काही कारणांमुळे सल्फरची कमतरता शेती जमिनीमध्ये दिसून येत आहे. 15 वर्षांपूर्वी डॉक्टर जे. एच. कनवार यांनी असे लिहिले आहे की भारतासारख्या देशात धान्योत्पादनाचा विचार करताना सल्फर या पोषणद्रव्याचा विचार करणे जरुरीचे आहे. सल्फर हे जमिनीत 0.06 ते 0.01% इतके आढळते. जमिनीच्या वरच्या थरामध्ये सल्फर 19 ppm ते 9700 ppm इतके आढळते. सर्वसाधारण शेती जमिनीमध्ये 50 ppm ते 300 ppm sulphur जमिनीच्या वरच्या थरात दिसून येते. जमिनीच्या वरच्या थरात सल्फरचे प्रमाण सर्वात जास्त दिसून येते, परंतु जसजसे खोलवर जावे तसतसे सल्फरचे प्रमाण घटत जाते. जीवाणूंकडून होणारे सेंद्रिय किंवा कार्बनी पदार्थांचे विघटन, पावसाचे पाणी, रासायनिक खते व पाणी यामुळे जमिनीत अकार्बनी सल्फरचे प्रमाण वाढते. आयनाच्या स्वरूपात असणाऱ्या सल्फरचे शोषण वनस्पतीच्या मुळांकडून होते. जमिनीतील सेंद्रिय पदार्थात असणारे BNS हे गुणोत्तर 125 10 12 इतके असते. उपलब्ध सल्फरचे जमिनीतील प्रमाण 10 ppm पेक्षा कमी असणे योग्य नाही. ज्या विभागात आर्द्रतेचे प्रमाण जास्त असते, तसेच समशीतोष्ण कटिबंध व उष्ण कटिबंधातील जमिनीमध्ये सुद्धा सल्फरचे प्रमाण जास्त आढळते. सर्वसाधारणपणे ज्या जमिनीत सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण जास्त असते अशा जमिनीपेक्षा उपलब्ध सल्फरचे प्रमाण जास्त आढळते. सल्फेट आयनचे शोषण जास्त सामूच्या जमिनीपेक्षा कमी समूच्या जमिनीत जास्त आढळते. स्फुरद खताच्या जास्त उपयोगाने सल्फेट आयन निचाद्वारे निघून जातात.
म्हणून स्फुरद खतांच्या अतिवापराने सल्फरची कमतरता घनतेत निर्माण होण्याची शक्यता असते. ज्या जमिनी मातीच्या सूक्ष्म कणांपासून बनवलेल्या असतात अशा जमिनीत मातीच्या मोठ्या कणांपासून बनलेल्या असतात अशा जमिनीपेक्षा सल्फरचे प्रमाण जास्त आढळते. ज्या जमिनीत सतत कडधान्ये व तेलबिया यांचे उत्पादन घेतले जाते अशा जमिनीतील सल्फरचे प्रमाण घटत जाते. सल्फरमुक्त रासायनिक खते आणि सल्फरयुक्त कवकनाशके यांचा शेतीत उपयोग न करणे या काही कारणाने सल्फरची कमतरता पिकांमध्ये दिसून येते. सल्फरचे सल्फेट आयनांच्या स्वरूपात शोषण होऊन त्याचे वनस्पतीत त्याच स्वरूपात वहन होते. नंतर त्यांचे रूपांतर सल्फर हायड्रिल मध्ये होऊन नंतर तो कार्बनी स्वरूपात जातो. सल्फेट गटाचे वहन हे मुख्यतः वरच्या दिशेने झालेले दिसून येते. खालच्या दिशेने त्याचे वहन अल्प प्रमाणात होते. सल्फरचे वनस्पतीतील प्रमाण 0.1% पासून 0.5% पर्यंत असते. सल्फरचे वनस्पतीच्या प्रत्येक भागातील प्रमाण भिन्न असते. सर्वसाधारणपणे वनस्पतीचे अर्थशास्त्रीयदृष्ट्या महत्त्वाचे भाग धान्य, कुळे यामध्ये सल्फरचे प्रमाण जास्त असते. तेलबिया, भाजीपाला, चवळी, वाटाणा यासारख्या शेंगा येणाऱ्या वनस्पतींना सल्फरची सर्वात जास्त गरज असते. पिकांकडून हेक्टरी सर्वसाधारणपणे 5 किलोपासून 80 किलोपर्यंत सल्फरचे शोषण होते. वनस्पतीकडून जेवढा नत्र घेतला जातो त्याच्या 9% ते 15% इतका सल्फर वनस्पतीकडून घेतला जातो. उत्पादनाच्या तुलनेत वनस्पतीकडून होणारे सल्फरचे शोषण आणि त्याचा वनस्पतीच्या चयापचय क्रियेतील सहभागाचा विचार करता नत्र, स्फुरद आणि पालाश या नंतर चौथे महत्त्वाचे पोषणद्रव्य म्हणून सल्फर विचारात घ्यावे लागेल. वनस्पतीकडून घेतल्या गेलेल्या सल्फेट आयनांचे वनस्पती पेशीत सल्फायड्रिल घटात रूपांतर होऊन नंतर त्यापासून अॅमिनो ॲसिड्स तयार होतात. मेथिओनाइन 2,1S, cysteine 2,4S आणि सिस्टाईन 26% एस ही सल्फरपासून तयार होणारी महत्त्वाची अॅमिनो ॲसिड्स आहेत. या अॅमिनो ॲसिड्सपासूनच पुन्हा प्रथिनांचे संश्लेषण होते. फेरोडॉक्सिन, बायोटीन व थायमिन यांचा सल्फर हा एक घटक आहे. ही विक्रे प्रकाश संश्लेषण व श्वसन या प्रक्रियेसाठी आवश्यक आहेत. लिग्निन व स्टेरॉल्स यांच्या संश्लेषणासाठी सल्फर आवश्यक असते. इथिलिन संश्लेषणाचा एक घटक मेथिओनाइन आहे.
ग्लुटाथिओन हे सल्फरयुक्त संयुग वनस्पती पेशीत मोठ्या स्वरूपात आढळते. ते वनस्पतीच्या वाढीवर दुष्परिणाम करणाऱ्या घटकांना रूपांतरित करते. सल्फर हे हरितद्रव्याच्या संश्लेषणासाठी आवश्यक असते. हरितद्रव्यात कार्बनी संयुगाच्या स्वरूपातील सल्फर असते. सल्फर हे वनस्पतीतील तेलांच्या संश्लेषणासाठी आवश्यक असते. सल्फरयुक्त विकर ही नायट्रोजनपासून प्रथिने तयार करतात. याशिवाय द्विदल वनस्पतींच्या मुळांच्या गाठीपासून नत्राच्या स्थिरीकरणास सल्फर गरजेचे असते. SH गटातील सल्फर हे अवर्षण, तापमान, धुके यामुळे निर्माण होणाऱ्या ताणाविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण करते. इतर पोषणद्रव्यांप्रमाणे सल्फरची कमतरता जाणून घेण्यासाठी जमिनीचे व पानदेठाचे पृथःकरण अहवाल विचारात घ्यावे लागतात. पानदेठ पृथःकरणाचा अहवाल हा सल्फरची कमतरता जाणून घेण्याची जास्त विश्वसनीय पद्धती आहे. द्राक्षामधील सल्फरची निर्णायक पातळी 0.20% इतकी आहे. द्राक्षामधील सल्फर कमतरतेची लक्षणे ही नत्राच्या कमतरतेच्या लक्षणासारखीच असतात. फुटीचे वाढणारे शेंडे पिवळसर दिसतात, परंतु जुनी पाने मात्र हिरवीच असतात. शेत जमिनीत घेतल्या जाणाऱ्या पिकांकडून सल्फर सतत घेतला जातो. त्यामुळे अशा जमिनीतील सल्फरची पातळी सतत घटत जाते. ही जमिनीतील घटत जाणारी पातळी वेळोवेळी भरून काढल्यास त्याचे काही दुष्परिणाम पुढील प्रमाणे दिसून येतात. 1. सुरुवातीच्या ज्या जमिनीत उपलब्ध सल्फरचे प्रमाण योग्य असते त्या जमिनीतील उपलब्ध सल्फरची पातळी हळूहळू घटत जाते. 2. त्यामुळे अशा जमिनीत घेतल्या गेलेल्या पिकावर सल्फरच्या कमतरतेची लक्षणे दिसून येतात. 3. नत्र, स्फुरद आणि पालाश यांचा आवश्यक तेवढा पुरवठा करून सुद्धा अशा जमिनीत भरपूर उत्पादन निघत नाही. 4. नत्र, स्फुरद आणि पालाश यांच्या योग्य पुरवठ्याबरोबरच भरपूर उत्पादनासाठी सल्फर जमिनीत घालणे आवश्यक आहे. 5. सल्फरच्या कमतरतेमुळे इतर पोषणद्रव्यांची कार्यक्षमता कमी राहते. पिकांची सल्फरची गरज ही फक्त खतामधूनच पूर्ण होत नसून वातावरणाचे प्रदूषण, पाणी, शेणखत, पिकांचे जमिनीत राहिलेले अवशेष आणि सल्फरयुक्त कवकनाशके यामधून सुद्धा पिकांना सल्फर उपलब्ध होते. सल्फरची पिकाची गरज भरून काढणे हे तसे सोपे आहे. आपल्या खत नियोजनामध्ये पुढीलपैकी एका किंवा अनेक सल्फरयुक्त खतांचा उपयोग करून केल्यास पिकांची सल्फरच गरज भरून निघण्यास मदत होते.